नमस्कार. आपण ह्याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये साधारणतः सोळावं सतरावं शतक जे आहे त्याबद्दल माहिती घेत होतो. विशेषतः आपण जी माहिती घेतोय त्यावेळेला दिल्लीमध्ये मुघल बादशाह जहांगीर राज्य करतोय, त्याच्यानंतर पोर्तुगीजांचं आगमन झालेलं आहे, त्यांचे पांढरे पाय एकदाचे भारताच्या भूमीला लागलेले आहेत. त्याच्यानंतर हळूहळू ब्रिटिशांचंही आगमन आपल्याकडे झालेलं आहे व्यापारी म्हणून सुरुवातीला. त्याच्यानंतर आपण बघत होतो त्याप्रमाणे दक्षिण भारतामध्ये तीन मोठी राज्य उभी आहेत, ते म्हणजे आदिलशहा, कुतुबशहा आणि निजामशहा. आणि त्याच्याही दक्षिणेला म्हणजे तुंगभद्रा नदीच्या दक्षिणेला विजयनगरचं हिंदू साम्राज्य. तर ही स्थिती ही आपण बघत होतो. आता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा आपल्याला सुरू करायचा आहे. आपण याच्या आधीच्या इतिहासामध्ये ज्या गोष्टी ज्या बघितलेल्या आहेत त्या आता आपल्या लक्षात असतील, एक दोनदा तुम्ही रिवाईज करू शकता. पण आता आपला फोकस जो आहे हा निदान काही काळ तरी महाराष्ट्रावर असणार आहे. आणि त्यामुळं मला आवडेल की या व्याख्यानामध्ये म्हणजे आपला मूळ विषय सुरू करायच्या आधी महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल थोडक्यात घ्यायला आवडेल. आपण एक अंदाजे नेहमीची पद्धत आहे आपली, तर त्याच पद्धतीप्रमाणे आपण इथं जाणार आहोत की पहिला मी मानचित्र म्हणजे नकाशा इथं काढणार आहे. परत नेहमीची सूचना, हे नकाशे मापानी अजिबात नाहीयेत, मोजमाप परफेक्ट नाहीत, अचूक अजिबात नाहीयेत. याच्यामध्ये वापरलेले रंग याचा दुसऱ्या कशाशी संबंध नाही, सेक्युलर सूचना एक द्यावी लागते कितीही म्हटलं तरी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे ती म्हणजे हे फक्त आपल्या इतिहासाच्या अभ्यासासाठी आहे. यातले लोकेशन इकडे तिकडे थोड्याफार होऊ शकतात. आता उद्या कोणीतरी बीड जिल्ह्यातलं असेल तर ते म्हणेल ही बीडची जागा इथे थोडीशी चुकलेली आहे, असू शकतं. या ठिकाणी आपण काय करतोय की एक अंदाज यावा म्हणून मी फक्त ह्या सगळ्या गोष्टी देतोय आणि ह्या ढोबळ मानाने देतोय. याचं कारण म्हणजे जर मी अचूक नकाशे वापरायला सुरुवात केली तर त्याच्यात मला हव्या तशा गोष्टी दाखवता येणार नाहीयेत या ठिकाणी, म्हणून मला नकाशे काढून त्यावरून शिकवायला हे जास्ती योग्य वाटतं. तर आपण आता सुरुवात करूया. साधारणतः महाराष्ट्राचा जो नकाशा येतो हा या पद्धतीत आहे. एक अंदाजे भारताचा जो भाग येईल, पण याच्या पुढे मला भारताचा उर्वरित भाग जो आहे हा तिथं जोडून दाखवण्याचा आहे. आता याच्यात आपल्या पर्वतरंगा मी इथं लाल रंगात दाखवतोय.
मग ही अगदी अशीच्या अशी पर्वतरांग नाही, कधी कधी ही उत्तर दक्षिण वगैरे थोडीफार ट्विस्ट झालेली आहे, पूर्व पश्चिम पण झाली आहे काही भागामध्ये, पण एक ढोबळ मनाने ही पर्वतरांग आहे. याला आपण पश्चिम घाट असं म्हणतो किंवा आपलं नाव जे आहे त्याप्रमाणे सह्याद्री पर्वत आहे. आता इथून ही जी पर्वतरांग आपली गेलेली आहे ही आहे सातपुडा पर्वतरांग. या सातपुड्याच्या रांगा आहेत, म्हणजे काही ठिकाणी या मध्य प्रदेशातून गेलेले आहेत. आता इथं जर का भुसावळ वगैरे जर भाग घेतला तर ह्या ठिकाणी ह्या पर्वतरांगेला थोडासा भाग ब्रेक आहे आणि ही पर्वतरांगेचं एक टोक हे इकडं आतमध्ये गेलेलं आहे. ह्या ठिकाणी बुरहानपूर नावाचं शहर आहे आणि ह्याच्याच जवळ हा टोकावरती जो किल्ला आहे त्याचं नाव आहे, त्याचं आपण नाव म्हणतो अशीरगड, पण ते हिंदीवाले जे आहेत ते म्हणतात असीरगड. तर तो असीरगड किंवा अशीरगड. आता हा जो गॅप आहे सातपुड्यातला तिथून ही नदी येते तापी नदी, आणि ही इथून महाराष्ट्रातून जाऊन पुढं गुजरातमध्ये जाऊन इथं शहर आहे सुरत. अगदी किनाऱ्याला नाही, किनाऱ्याचं नाव आहे स्वाली, ते स्वालीची गोदी म्हणतात, पण अगदी जवळ आहे, त्याचं नाव आहे सुरत. तर हे शहर या ठिकाणी आहे. ही तापी नदी. यानंतर ही महत्वाची पर्वतरांग आपण बघितली, ही सातपुडा पर्वतरांग. नो डाऊट हे असं नका धरू, याच्यात बऱ्याच रेंजेस असतात. आता.